अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती म्हणजेच जीवनकथा या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि मी अपेक्षा करते की तुम्ही सर्वजण आनंदी असाल, खुश असाल, सुखात असाल आणि आजच्या दिवशीही तुम्ही आनंदी राहाल, सुखी राहाल अशी मी स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना करते. आणि तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत दिवाळीपूर्वी कोणत्या वस्तू घरातून आपल्याला बाहेर काढायच्या आहेत आणि त्या वस्तूंमुळे लक्ष्मी माता रागवतात, त्या काढून टाकल्यानंतर घरामध्ये प्रसन्नता, आनंद आणि सुखशांती कशी वाढते. हे बघा, आपण सगळे दिवाळीच्या आतुरतेने वाट पाहतो, कारण हा सण आहे प्रकाशाचा, समृद्धीचा आणि नवा सुरुवातीचा. पण आपल्याला माहीत आहे का की लक्ष्मी माता त्या घरात कधीच येत नाही जिथे अशुद्धता आहे, जिथे जुने दुःख आहे, जिथे नकारात्मक ऊर्जा खूप आहे, तिथे लक्ष्मी माता कधीच वास करत नाही. आणि यामुळेच आपल्याला दिवाळीपूर्वी ह्या सगळ्या वस्तू घरातून बाहेर काढायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या घरामध्ये प्रसन्नता, आनंद, सुखशांती तर येईलच, त्याच्यासोबत आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता सुद्धा प्रसन्न होईल. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत त्या आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिला म्हणजे भाग पहिला, तर घरातील ऊर्जा समजून घ्या. आता प्रत्येक वस्तूला एक ऊर्जा असते, ती सकारात्मकही असू शकते आणि नकारात्मकही असू शकते. पण आपलं घर म्हणजे एक जिवंत मंदिर आहे आणि ते स्वच्छ, सुवासिक आणि ऊर्जायुक्त असेल तरच देवता आपल्या घरात वास करतील. पण आपण नकळत कुठेतरी घरात काही अशा वस्तू ठेवतो ज्या दररोज आपल्या भाग्यावर पडदा टाकत असतात आणि लक्ष्मी माता त्या ठिकाणी राहू शकत नाही जिथे या वस्तूंचा साठा खूप जास्त असतो. आता आपणच विचार करायला पाहिजे की आपण एखाद्या ठिकाणी जर घाण असेल, धूळ असेल किंवा काहीतरी सांडलं असेल तर तिथे आपण बसू शकतो का किंवा आपण तिथे राहू शकतो का? तर नाही. तर आपण हा विचार केला पाहिजे की लक्ष्मी माता त्या घरामध्ये कशी वास करेल जिथे अशुद्धता आहे, स्वच्छता नाहीये, जिथे घाण खूप आहे, नकारात्मक ऊर्जा खूप आहे, तिथे लक्ष्मी माता वास करेल का? तर त्यासाठीच लक्ष्मी पूजनाच्या आधी, दिवाळीच्या आधी आपल्याला ह्या वस्तू घरातून काढून टाकणं खूप जास्त गरजेचं आहे. तर भाग 2 आहे, या वस्तू कोणत्या आहेत ज्या आपल्याला घरातून बाहेर काढून टाकायच्या आहेत. तर सगळ्यात पहिला म्हणजे जुने तुटलेले भांडे, कप, प्लेट्स असतील, अशा ज्या वस्तू आहेत त्या आपल्याला घरातून बाहेर काढून टाकायच्या. आता बघा, हे गरिबाचं प्रतीक आहे. अशा ज्या तुटलेली भांडी असतात, तुटलेले कप्स असतात, प्लेट्स असतात, हे गरिबाचं प्रतीक आहे. आणि लक्ष्मी माता जी आहे ते तुटलेल्या वस्तूंमध्ये कधीच वास करत नाही. जरी आवडत्या असल्या तरीही त्यांना आपल्याला ह्या दिवाळीला निरोप द्यायचा आहे. कारण कसं असतं माहिती आहे का, बायकांचं खूप असतं, त्यात सगळ्याच बायका आल्या, मीही आले, तुम्ही आला, अजून सगळ्या महिला त्याच्यामध्ये आल्या. तर आपलं सगळ्यांचं कसं असतं माहिती आहे का की आपल्याला एखादी गोष्ट आवडते, हां मला ही गोष्ट आवडते, मी ही ठेवून देते, ही बघू पुढच्या वर्षी आपण ह्याचं काहीतरी करू.
नंतर ही गोष्ट आपल्याला आवडते तर असू द्या असू द्या, आपण ह्याचा नंतर उपयोग करूया, असं असतं बायकांचं. तर अशा वस्तू अजिबात घरामध्ये ठेवू नका. आणि आपण वर्षानुवर्ष त्या वस्तू घरामध्ये ठेवलेल्या असतात, पण आपण त्या वर्षानुवर्ष वापरत नसतो, तर पुढेही आपण त्या वापरणार नाहीत ही गॅरंटी माझी आहे. कारण अशा भरपूर गोष्टी माझ्याही घरामध्ये आहेत ज्या मी वर्षानुवर्ष ठेवलेल्या आहेत, पण त्याचा उपयोग होत नसतो आणि ह्यावर्षी आपण त्या टाकून दिल्या पाहिजेत, त्यांना आपण निरोप दिला पाहिजे. तर जर तुमच्याही घरामध्ये तुटलेली भांडी, कप, प्लेट्स असतील तर ह्या दिवाळीच्या पूर्वी त्या वस्तू घरातून बाहेर टाकून द्या. आता दुसरी गोष्ट आहे म्हणजे जुनी फाटकी कपडे. आता अनेक जण म्हणतात की काम चालू म्हणून ठेवू, तर पण हे नकारात्मक ऊर्जा निर्माण करत असतात. आपण जी जुनी कपडे, फाटलेली कपडे असतात हे आपण ना घरामध्ये ठेवत असतो, पण त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये ना नकारात्मक ऊर्जा जी असते ना ती हळूहळू जास्त वाढत असते. मग आपल्या घरामध्ये शांती येत नाही, दुःख दुःख असं वाटत असतं, घरामध्ये प्रत्येकाचे भांडणं होत असतात. ह्या नकारात्मक ऊर्जेमुळे आपल्या घरामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. कारण त्या घरामध्ये लक्ष्मी माता कधी वासच करत नाही आणि जिथे लक्ष्मी माता नाही तिथे शांती कशी येणार ना, तिथे तुम्हाला सुख कसं दिसणार ना, घरामध्ये भांडणं तर होणारच ना. म्हणून जर जुनी फाटकी कपडे असतील तर आत्ताच्या आत्ता घरातून बाहेर काढून टाका. जर फाटके डाग असलेले कपडे असतील तर ते फेकून द्या. आणि हे कपडे जे आहेत ते आपल्याला दानही करायचे नाहीत, कारण जे कपडे आपण घालू शकत नाही ते आपण एखाद्या गोरगरिबाला तरी का द्यायचे ना, कारण ते कपडे आपण घालत नाही, त्याला ते फाटलेले असतात, त्याला कुठेतरी काहीतरी डाग लागलेले असतात, तर आपण ते कपडे घालत नाही. याचा अर्थ असा होत नाही की आपण ते गोरगरिबांना द्यावं, त्यांचीही काहीतरी लाईफ असते ना. तर अशी जी कपडे असतात ना ते आपण दानही करायचे नाहीत, तर ते आपण डायरेक्ट फेकून द्यायचे आहेत. तर तिसरी आहे म्हणजे तुटलेली देवमूर्ती किंवा फोटो. आता आपल्या घरामध्ये म्हणा किंवा देवाऱ्यात म्हणू शकता तुम्ही, किंवा घरामध्ये आपल्याला तुटलेल्या देवाच्या मूर्त्या किंवा फोटो खूप असतात, पण हे वेळच्या वेळी आपण विसर्जन केल्या पाहिजेत. आपण जर ह्या विसर्जन केल्या नाहीत तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता तर वास करणारच नाही आणि घरामध्ये आपल्या शांतीही राहणार नाही, सारखी भांडण तंटे होत राहणार. तर अशा तुटलेल्या मूर्त्या आपल्याला घरामध्ये ठेवायच्या नाहीत. देवांची मूर्ती किंवा फोटो तुटलेला असेल तो आत्ताच घरातून आपल्याला विसर्जन करायचं आहे. त्याला गंगाजलाने विसर्जित करा आणि नवीन मूर्ती आणा. गंगाजलाने आपल्याला त्यांना अभिषेक वगैरे घालून मग नंतर आपल्याला वाहतं पाणी असतं ना तिथं आपल्याला विसर्जन करायचे आहे आणि त्या जागी तुम्ही नवीन मूर्ती आणू शकता. तर चौथा आहे बंद पडलेली घड्याळे. आता मला तुम्ही सांगा, बंद घड्याळ म्हणजे थांबलेलं नशीब असतं. जर आपलं घड्याळच बंद आहे तर आपलं नशीब कसं चांगलं होईल, आपलं नशीबही तिथेच थांबेल ना. तर घरात असेल तर लगेच दुरुस्त करा किंवा जर दुरुस्त होत नसेल तर ते डायरेक्ट बाहेर काढून टाका. आता जुने चप्पल, बूट आणि तुटलेले तुटलेले चप्पल्स असतील तर दरवाजाजवळ ठेवलेले जुने चप्पल्स ऊर्जेचा अडथळा निर्माण करतात आणि विशेषतः प्रवेशद्वाराजवळ स्वच्छता ठेवा, कारण भरपूर जणांच्या घरामध्ये ना जे येणारं पहिलं प्रवेशद्वार असतं ना तिथेच आपण चप्पल्स ठेवलेले असतात, काहीतरी सामान कुठेतरी ठेवलेलं असतं. पण हे असं करू नका, कारण जिथून आपलं पहिलं प्रवेशद्वार असतं तिथं तर आपली खरी लक्ष्मी माता वास करत असते, त्या उंबरठ्यावरती आपली लक्ष्मी माता असते आणि आपण अशाच ठिकाणी चप्पल्स बूट्स हे काढत असतो आणि तुटलेले चप्पल्स असतील, तुटलेले बूट्स असतील तेही आपण तिथे ठेवलेले असतात. तर असं करू नका. आजही तुमच्या घरात ते असेल तर ते तिथून काढून टाका. जर तुटलेले चप्पल्स बूट असतील तर ते प्रवेशद्वाराजवळ ठेवू नका, कारण आता लक्ष्मीपूजन येणार आहे, दिवाळी येत आहे आणि दिवाळीच्या पूर्वी या वस्तू तिथून काढून टाका, कारण आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता वास करणार आहे. आणि जर मेन प्रवेशद्वाराजवळच जर आपण चप्पल्स बूट ठेवलेले असतील तर लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये वास नाही करणार. तर त्यामुळे जर तुमच्या मेन प्रवेशद्वाराजवळ जर चप्पल्स बूट असतील तर ते आत्ताच क्लीन करून घ्या. जुनी बिल्स, रिसीट्स, रद्द झालेले कागद हे सुद्धा आपल्याला क्लीन करून घ्यायचे आहेत. आपल्याला अशी बिलं वगैरे असतील तर ते आपल्याला बाहेर टाकून द्यायचे आहेत. यामुळे काय होतं तर घरामध्ये अडकलेली ऊर्जा असते ना ती तयार होत जाते आणि लक्ष्मीचा प्रवाह आहे तो थांबत थांबत जातो. आता तुटलेले आरसे, आता आरसा नकारात्मक ऊर्जा परावर्तित करतो. तुटलेलं असेल तर लक्ष्मी मागे वळते, त्यामुळे जर तुटलेले आरसे जरी आपल्या घरामध्ये असतील तर ते ठेवणं चांगलं नसतं घरामध्ये. तर ही सुद्धा वस्तू आपल्याला घराच्या बाहेर टाकून द्यायची आहे. वाळलेली फुलं, जुनं उदबत्तींची राख हे सुद्धा ऊर्जा कमी करत असतात आणि दररोज आपल्याला फुलं बदलायची असतात. तर असं काही तुमच्या देवाऱ्या घरामध्ये असेल किंवा आपण फ्रीजरमध्ये सुद्धा ठेवतो कधी कधी फुलं, तर अशी फुलं वगैरे असतील तर ते आत्ताच्या आत्ता घरातून बाहेर टाका. आता ही सर्व वस्तू काढून टाकल्यानंतर तुम्ही पाहाल की घरामध्ये अचानक हलकं प्रसन्न वातावरण निर्माण होतं, जणू काही लक्ष्मी मातेचा आशीर्वादच घरभर दरवळत आहे असं आपल्याला वाटतं. त्यामुळे ह्या 8 वस्तू मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. अजून एकदा मी तुम्हाला सांगते, जुने तुटलेले भांडे, कप्स, प्लेट्स असतील तर हे तुम्ही टाकून द्या. 2 म्हणजे जुनी फाटकी कपडे असतात ते तुम्ही टाकून द्यायचे आहेत. 3 म्हणजे तुटलेली देवमूर्ती किंवा फोटो असतील तुमच्या मंदिरामध्ये, घरामध्ये तर ते टाकून द्यायचं आहे. 4 म्हणजे बंद पडलेली घड्याळ असतील तर ती टाकून द्यायची आहेत. 5 म्हणजे तुमच्या प्रवेशद्वाराजवळ जर जुने चप्पल्स, बूट, तुटलेले चप्पल्स असतील तर ते सुद्धा आपल्याला तिथून काढून टाकायचे आहेत. जुने बिल्स असतील, रिसीट्स असतील, रद्द झालेली कागद असतील ते आपल्याला टाकून द्यायचे आहेत. तुटलेले आरसे आपल्याला टाकून द्यायचे आहेत. आणि 8 म्हणजे वाळलेली फुलं, जुनं उदबत्तीची राख असते घरामध्ये आपल्या भरपूर असं काही सामान असतं तेही आपल्याला सर्व टाकून द्यायचं आहे. हे जेव्हा आपण टाकून द्याल तेव्हा आपल्या घरामध्ये नक्कीच लक्ष्मी माता वास करेल आणि आपल्या घरामध्ये प्रसन्न वातावरण निर्माण नक्कीच होईल.
तर भाग 3 आहे लक्ष्मी आगमनाची तयारी कशी करायची आहे. तर आता या वस्तू काढल्या, आता यापुढे लक्ष्मी मातेचं स्वागत कसं करायचं आहे, तर घरामध्ये दक्षिणामुख लक्ष्मी गणेशाची पूजा करा. तुळशीसमोर आपल्याला दीप लावायचा आहे. घरात सुगंधी अगरबत्ती कापूर लावायचा आहे. घराचा दरवाजा दररोज स्वच्छ करायचा आहे. हेच लक्ष्मीचं दार आहे. आणि संध्याकाळी प्रकाश कमी ठेवू नका. प्रत्येक कोपऱ्यात एक लहान दिवा नक्की लावा. हे केल्याने लक्ष्मीचा प्रवाह थांबत नाही आणि ती आनंदाने त्या घरात प्रवेश करते जिथे स्वच्छता, शांतता आणि सात्विक असतं. तर मैत्रिणींनो, मित्रांनो, ताईंनो, दादांनो, दिवाळी हा फक्त आपल्या दिव्यांचा सण नसतो, तर तो ऊर्जेचा शुद्धीकरण करण्याचा काळ असतो. आणि ज्या घरामध्ये शुद्धता आहे तिथेच लक्ष्मी माता वास कायम करत असते. म्हणून ह्या दिवाळीमध्ये फक्त सजावटच करू नका, तर मन, घर आणि वातावरणही शुद्ध करा. लक्ष्मी माताचं स्वागत प्रेमाने करा. ती नक्कीच म्हणेल, हे घर माझं मंदिरच आहे. तर अशा ह्या वस्तू आहेत त्या तुम्ही ह्या दिवाळीला नक्कीच काढून टाकाल ही मी तुमच्याकडून अपेक्षा करते. तुमच्या घरामध्ये प्रसन्न वातावरण नक्कीच येईल. तर आपण आज पाहिलं दिवाळीपूर्वी कोणत्या वस्तू घरातून बाहेर काढाव्यात आणि त्या काढल्यानंतर कशी सकारात्मक ऊर्जा आपल्या घरी आकर्षित होते. लक्ष्मीचा वास तोच घरात होतो जिथे स्वच्छता आहे, प्रेम आहे आणि मनापासून कृतज्ञता आहे. ही दिवाळी तुमच्या जीवनात प्रकाश, समृद्धी आणि सुखशांती घेऊन येवो हीच माझी आणि लक्ष्मी मातेच्या चरणी प्रार्थना आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जय लक्ष्मी माता लिहायला कमेंटमध्ये विसरू नका. आणि अशाच आध्यात्मिक व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, जिथे आपण जाणून घेऊ दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजन काय करावा आणि काय टाळावं. तर हेच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तोपर्यंत आनंदात राहा. लक्ष्मी माताचा आशीर्वाद तुमच्या घरात सदैव राहो. धन्यवाद. जय श्री लक्ष्मी माता, जय श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही आनंदी राहा, खुश राहा. या दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.